नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग चौतीस. सकाळच्या आठ वाजून गेले तरी सानवी खाली आली नव्हती. लता तिला हाक मारायला रूमकडे यायला निघाल्या. त्यांनी रूमच्या दरवाजावर थाप दिली तसा दरवाजा उघडला गेला. त्या रूममध्ये निघून आल्या. त्यांची नजर बेडवर गेली. सानवी अंगाची मुटकळी करून झोपली होती. त्यांनी तिला हाक मारली पण ती काही बोलायलाच तयार नव्हती. शेवटी त्यांनी तिला हलवायला हात लावला तसं त्यांच्या हाताला चटका बसला. अहो. लताताई हाक मारू लागल्या. त्यांचा आवाज ऐकून बाबा सानवीच्या रूमकडे आले. काय झालं लता? त्यांनी काळजीने विचारलं. अहो, सानवीला फणफणून ताप भरलाय. डॉक्टर खरेंना बोलवा ना. अंग तापलंय तिचं. तोपर्यंत मी तिच्या कपाळावर पाण्याच्या घड्या ठेवते. लता म्हणाल्या. हो, बोलवतो मी त्यांना. तू काळजी नको करूस. दीपक म्हणाले. त्यांनी खाली जाऊन डॉक्टरांना कॉल केला. लता किचनमध्ये जाऊन एका बाऊलमध्ये पाणी घेऊन आल्या आणि तिच्या कपाळावर पाण्याच्या घड्या ठेवू लागल्या. काल तर ठीक होती. अचानक तब्येत कशी बिघडली हो? त्यांनी काळजीने विचारलं. काही कल्पना नाही. मला वाटतं आरवला कळवावे. बाबा म्हणाले. एवढी गडबड कसली आहे लता? कामाला गेलाय ना तो? काही कल्पना नाही. मला वाटतं आरवला कळवावे. एवढी गडबड कसली आहे लता? कामाला गेलाय ना तो? यायला विमान तर नको त्याला? तो काय एवढ्या दुरून टॅक्सीने येणारे? मावशी रूममध्ये घुसत म्हणाल्या. ताई, तो कसा येईल ते माहीत नाही. पण त्याच्या कानावर घालायला नको का सांग? अशा वेळेस आपली जवळची व्यक्ती सोबत हवी असते. लता म्हणाल्या. हो तर. जसं काही आधीच्या बायकांना त्यांचे नवरे कमरेला बांधून फिरायचे. विसरू नको, सांजच्या वेळेला तू एकटी हॉस्पिटलला ॲडमिट व्हायला गेली होतीस. मावशी म्हणाल्या. ताई, अगं तेव्हा आरवला बरं नव्हतं. जाऊ दे. अहो, तुम्ही तेवढं आरवला कळवा. लता म्हणाल्या. हो, कळवतो. दीपक यांनी आरवला कॉल केला. त्याचा फोन आऊट ऑफ कव्हरेज एरियात दाखवत होता. शेवटी त्यांनी सेनला कॉल केला. दोन तीन रिंगनंतर सेन यांनी कॉल रिसीव्ह केला. हॅलो सर, बोला ना. मिस्टर सेन, आरव कधी येणारे काही माहितीये का तुम्हाला? त्याला कॉल करत होतो पण लागत नाहीये. तुमचा एवढ्यात काही कॉल झालाय का? बाबा म्हणाले. ॲक्च्युली सर मुंबईला परत यायला निघालेत. सेन म्हणाला. बरं झालं. बाबा सुटकेचा श्वास सोडत म्हणाले. काही प्रॉब्लेम झाला का सर? तुमचा आवाज असा टेन्शनमध्ये असल्यासारखा का येतोय? सेन यांनी विचारलं. काही नाही, ते सानवीला जरा ताप येतोय. बाबा म्हणाले. ओह, मी डॉक्टरांना पाठवू का? सेन म्हणाला. नाही नको, मी बोलवलंय डॉक्टरांना, येतीलच ते. बाबा म्हणाले. ओके, काही मदत लागली तर मला लगेच कळवा. सेन म्हणाला. हो, ठीक आहे. दीपकने कॉल कट केला. Good morning Saanvi darling. कालच्या सदम्यातून सावरली नसशील ना तू? जेव्हा त्या व्हिडिओमधील चेहरा तुझ्यासमोर येईल तेव्हा तू काय करणार? तुझ्या घरचे तुझ्यापासून सत्य लपवून माझं काम अजूनच सोपं करतायत. तुझा तो बाप.
तू म्हणजे शतमूर्ख माणूस आहे. किती तो घाबरतो. त्याच्या जागी मी असतो तर आत्तापर्यंत गुन्हेगाराला गजाआड केलं असतं. हां पण तुझ्या नवऱ्याला मानतो हं आपण. जाम प्रेम करतो तुझ्यावर. तुझ्यासाठी बापाशी पण भिडला. पाहताना इतकी मजा आली म्हणून सांगू. त्या वेड्याला हेपण माहीत नाही मी त्याच्या हातात रेकॉर्डर लपवलाय. काल गेलेला लेकीला आणायला आणि आला बोंबलत परत. तुझा जावई काय तिला पाठवत नसतो रे म्हाताऱ्या. तुम्हाला सगळ्यांना त्रास द्यायला इतकी मजा येतेय ना, आनंदाने उड्या माराव्या वाटतायत मला. तो खुशीत स्वतःशी बडबडू लागला. इकडे आरवचं फ्लाईट मुंबईत लँड झालं होतं. बाहेर आल्या आल्या त्याला सेनचा मेसेज मिळाला तसं तो तडक घरी यायला निघाला. नक्कीच काहीतरी घडलं होतं जे त्याला कळणं गरजेचं होतं. तो घरी आला तेव्हा लता सानवीसोबत बसून होत्या. डॉक्टरने इंजेक्शन दिल्यामुळे सानवीचा ताप हळूहळू उतरत होता. आई, सानवीची तब्येत कशी आहे? तो आत येत म्हणाला. ताप उतरलीय बऱ्यापैकी. त्या म्हणाल्या. डॉक्टर काय म्हणाले? ताप कसा काय आला? काल मी बोललो काल मी बोललो तेव्हा तर मला काही म्हणाली नाही. तो तिच्या शेजारी बसत म्हणाला. अरे काल रात्री झोपायला जाईपर्यंत तिची तब्येत ठीक होती. सकाळी आठ वाजून गेले तरी ती खाली आली नाही तसं मी तिला हाक मारायला आले तर तापाने फणफणली होती. काय करावं समजेना. असं अचानक कसं काय झालं? डॉक्टर म्हणतायत तिने कसलातरी धसका घेतलाय. लता म्हणाल्या. हम्म. तिला जाग आली की मी बोलतो तिच्याशी. तो म्हणाला. हो चालेल. तू फ्रेश हो, मी तुझ्यासाठी कॉफी आणते. आई म्हणाल्या. हो चालेल. तो म्हणाला. लता त्याचा निरोप घेऊन खाली निघून गेल्या. त्या गेल्या तसं त्याने तिचा मोबाईल हातात घेतला. तिची कॉल लिस्ट चेक केली तर त्यात कौशिकचा नंबर होता. नंतर एक अननोन नंबर होता. त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्याने तिचे मेसेज चेक केले. मग व्हॉट्सअॅप चेक केलं. ज्यात एका अननोन नंबरवरून व्हिडिओ आला होता. आरवने व्हिडिओ प्ले केला तसं त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्या व्हिडिओमध्ये खुर्चीला बांधून ठेवलेली मुलगी सानवी आहे हे त्याला इतर कुणी सांगायची गरज नव्हती. तो माणूस तिला अमानुषपणे मारत होता. तिच्या किंचाळण्याचे आवाज त्या रूममध्ये घुमत होते. त्याने डॉ. राठोडकडून फक्त ऐकलं होतं. प्रत्यक्षात आज पाहत होता तो. त्याच्या अंगावर सर्रकन काटा आला. तो रागाने थरथरू लागला. त्याने लगेचच सेनला कॉल केला आणि नंबर ट्रेस करायला सांगितलं. डिटेल्स काढायला सांगितली. तो सानवीच्या शेजारी बसला. त्याने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. नकळत त्याचे डोळे पाणावले. किती मारलं होतं तिला. बिचारी तडफडत होती. ओरडत होती. पण तिचं कौतुक म्हणजे तिने त्याही परिस्थितीत स्वतःला सरेंडर केलं नव्हतं. त्याने अलगद तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्याचा स्पर्श झाला तसं तिने हालचाल केली. त्याने तिच्या हातावर हात ठेवला तसं तिने त्याचा हात गच्च धरला. आरव. सानवी म्हणाली. सानवी, मी आलोय. तो हळुवारपणे म्हणाला. आरव. ती ताडकन बेडवर उठून बसली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. ती पटकन त्याच्या मिठीत शिरली. आरव, तो त्याचा फोन आला होता. तो व्हिडिओ. ती हायपर होत त्याला सांगू लागली. बोलताना तिचे डोळे मोठे झाले. अंग थरथरू लागलं. सानवी, शांत हो. सानवी, मी आहे ना, मी बघतो काय ते. आरव तिला धीर देत म्हणाला. पण तो व्हिडिओ? किती मारलंय त्या मुलीला. कोण इतकं अमानुष कसं वागू शकतं? तिला किती वेदना होत असतील. कोण असेल ती मुलगी? त्या व्यक्तीने मला तो व्हिडिओ का पाठवला?
सानवीला एक ना अनेक प्रश्न पडले होते. सानवी, शांत हो ना तू. मी म्हणालो ना बघतो म्हणून. तू नको ना विचार करूस. तुझी इच्छा होती ना मी लवकर यावं, तसं आलोय ना, मग तू अशी राहणार का? तो विषय बदलत म्हणाला. पण मला त्रास होतोय. ती त्याला मिठी मारून रडू लागली. बरं आपण एक काम करू. तू फ्रेश हो, काहीतरी खाऊन घे मग जरा बाहेर जाऊ. इथून थोडं बाहेर पडलो, मोकळ्या हवेत गेलो की तुला बरं वाटेल. तो तिला समजवत म्हणाला. पण. ती म्हणाली. सानवी, एवढं हायपर व्हायचं नाही सोना. माणसाचं मन कसं निर्भीड असायला हवं. या जगात लोक खूप काही सहन करतात सानवी. प्रत्येकजण असं घाबरून जगलं तर कशाला हवं. ते सोड. तू मस्त फ्रेश हो, काहीतरी खाऊन घे मग बाहेर जाऊ. मी आईला सांगतो तसं. तो म्हणाला. आरव, तुम्हाला माहितीये, नेमकं मी कौशिकदादाला कॉल केला आणि त्यानंतर त्या व्यक्तीचा कॉल आला. मला वाटलं दादूच बोलतोय, तर ती व्यक्ती होती. सानवी म्हणाली. तू कौशिकला कॉल का केला होतास? तो बोलला. सत्य जाणून घ्यायला. तुम्हाला म्हणाले ना बाबा मला भेटायला ऑफिसला आले होते. ते मला काहीच सांगायला तयार नव्हते. म्हणून मग मी कौशिक दादूला विचारलं. आरव, ती व्यक्ती, तिला माझ्याबद्दल सगळं माहितीये. कोण आहे ती व्यक्ती? ते आपण शोधू सानवी. आधी तू बरी हो. जा चल पटकन फ्रेश होऊन ये. मी आईला सांगून येतो. आरव सानवीला म्हणाला. त्याने तिला फ्रेश व्हायला पाठवलं आणि तो लताला भेटायला निघून गेला. तो व्हिडिओ पाहिल्यापासून त्यालादेखील त्रास होत होता. तो फक्त सानवीसमोर तसं दाखवत नव्हता. तिने जे सहन केलं ते सहन करणं सगळ्यांनाच शक्य नाहीये. मनोमन त्याने तिला मानलं.
आरव आल्याने सानवीला थोडं बरं वाटत होतं. ती तयार होऊन त्याच्यासोबत खाली निघून आली. तू कशाला खाली आलीस? आराम करायचा ना थोडा. नाटक तर करत नव्हतीस ना? नाही म्हणजे नवरा आल्यावर अगदी तयार होऊन खाली आलीस म्हणून विचारलं. मावशी म्हणाल्या. मी तिला बाहेर घेऊन जातोय. तुला काही प्रॉब्लेम आहे का मावशी? आरवने थोडा आवाज चढवत विचारलं. घ्या, मला काय प्रॉब्लेम असणार? नंतर तुझ्या आईला निस्तरावं लागतं म्हणून म्हणाले. मावशी म्हणाल्या. आता मी आलोय तर माझं मी निस्तरेल. आई जरा बाहेर जाऊन येतो, यायला उशीर होईल. आरव म्हणाला. हो चालेल. त्या म्हणाल्या. आरवने त्यांना इशारा केला आणि तो बाहेर पडला. सानवीला अजूनही वीकनेस होता. तिच्या चेहऱ्यावरची पार रया गेली होती. मन नाराज नाराज होतं. आरवने तिचा मोबाईल स्वतःकडे ठेवला होता. त्याने गाडी स्टार्ट केली आणि बाहेर पडला. सानवी डोळे मिटून बसली होती. नाही म्हणायला सारखा तो व्हिडिओ नजरेसमोर नाचत होता. नक्कीच त्या व्हिडिओचा आणि तिच्या पास्टचा संबंध असणार असं तिला वाटत होतं. पण नक्की काय संबंध आहे हेच तिला कळत नव्हतं. घरचे कुणीच काही सांगायला तयार नव्हते तर सगळे एवढं सिक्रेट ठेवतायत म्हणजे गोष्ट तशी सिरियस असणार याची तिला कल्पना आली.
तिला विचारात हरवलेलं पाहून त्याने अलगद तिचा हात हातात घेतला. त्याच्या स्पर्शाने तिला थोडा धीर आला. भरल्या डोळ्यांनी तिने त्याच्याकडे पाहिलं. आरव, घरचे कुणीच मला खरं का सांगत नाहीयेत? मला खात्री झालीय की ते माझ्यापासून काहीतरी मोठं लपवतायत. ती म्हणाली. तू आता तोच तो विचार करून स्वतःला त्रास करून घेणार आहेस का? ऑलरेडी तुझी तब्येत ठीक नाहीये. आपण सगळं शोधून काढू म्हणालो ना मी तुला. नको ना काळजी करूस मग. तो म्हणाला. ते दोघे बोलत असताना तिचा मोबाईल वाजला. कौशिकचा कॉल होता. त्याने कॉल रिसीव्ह केला. हॅलो कौशिक बोल. जीजू, सानवी आहे? तो म्हणाला. ती आराम करतेय. काल रात्रीपासून तिला ताप भरलाय. तुझं काही काम होतं का? आरवने विचारलं. काम नाही, सहजच कॉल केला होता. तिला बरं वाटलं की मला कॉल करायला सांगा. कौशिक म्हणाला. हो सांगतो. आरवने कॉल कट केला. कौशिकचा कॉल होता. त्याला तुझ्याशी बोलायचंय. तुला बरं वाटलं की एकदा कॉल करून घे. हवे तर भेटून ये, पण परत यायचं. तो निक्षून म्हणाला. मला नाही कुणाशी बोलायचं ना भेटायचं. ती मान वळवत म्हणाली. बरं. या क्षणी तिच्याशी या विषयावर न बोलणं त्याला उत्तम वाटलं. थोड्या वेळात त्याची कार एका आलिशान बंगलोच्या पार्किंगमधून आत घुसली. त्याने गाडी थांबवली तसं गार्डने गाडीचा दरवाजा उघडला. आरव खाली उतरला. त्याने सानवीच्या साईडचा दरवाजा उघडला तसं ती बाहेर आली. तिची नजर समोरच्या बंगलोवर गेली. हा बंगलो कुणाचा आहे? तिने त्याच्याकडे वळत विचारलं. आपला आहे, चल आत. तो तिचा हात हातात घेऊन आत निघून आला. हॅलो सर. मिस स्मिता पुढे आल्या. हॅलो मिस स्मिता, माझ्यासाठी आणि मॅडमसाठी रूममध्ये खायला पाठवा. मॅमची तब्येत बरी नाहीये, सो त्यांच्यासाठी सूप पाठवा. आरव म्हणाला. ओके सर. त्या अदबीने म्हणाल्या. आरवने सानवीला खुणावलं आणि दोघे वर निघून आले. सानवी स्टेअर चढता चढता बंगलो न्याहाळत होती. उंची सामानाने सजलेला तो बंगलो खूपच अट्रॅक्टिव्ह वाटत होता. ती पायऱ्या चढून वर आली तसं तिला समोर एक ओपन टेरेस दिसला, जिथून विशाल समुद्राचं दर्शन होत होतं. ती त्याच्यामागे थोडं पुढे निघून आली. त्याने एका रूमचा दरवाजा उघडला. त्या आलिशान रूममध्ये एंटर करताच तिचे डोळे विस्फारले. तिची नजर बेडच्या मागे असणाऱ्या फ्रेमवर गेली. त्या फ्रेममध्ये तिचा आणि आरवचा लग्नातील फोटो होता. ती क्षणभर स्तब्ध झाली. सानवी, दरवाजात का उभी आहेस? आत ये. तो म्हणाला. आरव, ते. तुला मी इथे आराम करायला आणलंय. वॉर्डरोबमधून एखादा ड्रेस घे आणि चेंज कर. मी पण चेंज करून घेतो. आज घरूनच काम करेल. तो चेंज करायला निघून गेला. सानवी मात्र अजून तिथेच उभी होती. इथे तिला खूप वेगळं वाटत होतं. कदाचित पहिल्यांदा असल्याने असेल. कदाचित पहिल्यांदा आल्याने असेल किंवा आजपर्यंत तिला आरवबद्दल काही माहीत नसल्याने असेल. सानवी, तुला सूप पिऊन लगेच आराम करायचा. डॉक्टरांनी प्रॉपर रेस्ट सांगितलीय, त्यामुळे चेंज करून घे. त्याने आवाज देत म्हटलं. हां. तिची पावलं वॉर्डरोबकडे वळली. तिने एकेक करत वॉर्डरोब ओपन केला तसे तिचे डोळेच विस्फारले. सानवी. तो चेंज करून बाहेर आला. त्याचं लक्ष सानवीकडे गेलं. ती अजूनही वॉर्डरोबसमोर उभी होती. सानवी, काय झालं? त्याने न समजून विचारलं.
तुम्ही माझ्याशी लग्न का केलंत आरव? तिने मागे वळत विचारलं. असं का विचारतेस तू? सानवी, असं वागू नको. सगळ्या गोष्टी मनाला लावून घ्यायच्या नाहीत. तो म्हणाला. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाहीये आरव. ती म्हणाली. हम्म. त्याने तिचा हात धरत तिला मांडीवर बसवलं. ती त्याच्याकडे एकटक पाहत होती. सांगा ना. ती म्हणाली. काय सांगू? तुझ्याशी लग्न का केलं हा प्रश्न पडलाय ना तुला? खरं तर तुझ्याशी लग्न करायचा माझा इरादाच नव्हता. मला पियासोबत लग्न करायचं होतं. काही कारणाने ते झालं नाही. त्यामागे देखील कारण आहे. नंतर सांगेन तुला. पण तुझ्या सहवासात आल्यापासून तू आवडायला लागलीस मला. सुरुवातीला तू खूप डेअरर वाटलीस. खरं तर तू तशी आहेसच. नंतर पियामुळे तुझ्यात आणि माझ्यात कायम वाद होत आले. कारण मीच होतो मान्य आहे मला. पण तरीही तेव्हा मी तुझ्याशी लग्न करायचं फिक्स केलं होतं. माहिती नाही का पण असं मनापासून वाटलं की तुझ्यासोबत आयुष्य सुंदर होईल. आपल्या आयुष्यात बऱ्याच घटना घडतात, बऱ्याच व्यक्ती येतात. पण त्या आयुष्याचा भाग असतात ना की पूर्ण आयुष्य असतात. बाकी जे होते ते आयुष्याचा भाग बनून आले होते. तू मात्र माझं आयुष्य बनत चालली होतीस. आरव म्हणाला. पण मी ऐन लग्नात तुम्हाला नकार दिला होता. लग्न मोडलं तरी तुम्हाला कुणीच दोष दिला नसता. उलट तुमची खरी ओळख समोर आल्यावर कुठलीही मुलगी तुमच्याशी हसत हसत लग्नाला तयार झाली असती. ती म्हणाली. तेच तर नको होतं ना मला. तुझंच बघ, मी तुझ्यापेक्षा कमी कमवतो हे माहीत असताना देखील लग्नाला तयार झालीस फक्त माझ्याकडे बघून. म्हणजे खरंच मी तसा असतो तर आयुष्यात बऱ्याच तडजोडी, बऱ्याच ॲडजस्टमेंट कराव्या लागल्या असत्या ज्याला तू तयार होतीस. देव न करो पण भविष्यात आपल्यावर ती वेळ आली तर मला खात्री आहे तू माझी साथ सोडणार नाहीस. विश्वास आहे माझा. तो मनापासून म्हणाला. तुम्ही जर माझ्यावर इतका विश्वास दाखवू शकता तर माझ्या घरचे मला विश्वासात घेऊन सत्य का सांगू शकत नाहीत आरव? मला त्रासात पाहून तुम्हाला त्रास होतो मग त्यांना का नाही होत सांगा ना? मी तुमच्याशी असं वागून पण तुम्ही आज मला बरं नाही तर सगळा राग विसरून मला जवळ केलंत. मग ते का नाही करत? का मला इतकं कमजोर समजतात ते? का आरव? तिने डोळ्यात पाणी आणून विचारलं. कारण त्यांना तुझी खरी स्ट्रेंथ माहीत नाहीये सानवी. तुला ती स्ट्रेंथ दाखवून द्यावी लागेल. तुला हे प्रूव्ह करावं लागेल की तू आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटावर न घाबरता मात करू शकतेस. कालच बघ, तू तो व्हिडिओ पाहून लगेच आजारी पडली. तू कमजोर पडली. समोरच्याला आपली कमजोरी समजली ना की ती व्यक्ती आपल्याला त्रास द्यायला मोकळी होते. माझ्या सानवीला स्वतःला स्ट्राँग बनवावं लागेल. तुझ्या मनात जे फोबिया आहेत ते काढून टाकावे लागतील. तुला माहितीये, माझ्या मनात पण असेच फोबिया होते. पण माझ्या मित्राच्या वडिलांनी मला त्यातून बाहेर पडायला मदत केली होती. त्याचे वडील मानसोपचारतज्ज्ञ आहेत. खरं तर मी त्यांच्याकडे जाणारच नव्हतो. मी म्हटलं मी वेडा आहे का? पण तसं नसतं. आपलं अज्ञान इतकं आहे की आपल्याला या गोष्टी कळतच नाहीत. तू सुद्धा ट्राय करू शकतेस. डॉ. राठोड नाव आहे त्यांचं. तो गोड बोलत मूळ विषयाकडे वळला.
डॉक्टर राठोड? बाबा पण मला एका डॉक्टर राठोडकडे न्यायचे. सायकलवरून पडल्याने मला झटके यायचे सो. पण नंतर झटके यायचे बंद झाले, मग नाही गेलो आम्ही. ती म्हणाली. ओह रिअली? मग तर आपण त्यांच्याकडे जायला पाहिजे. ते आपली मदत करू शकतात. तो म्हणाला. हो ना. पण तुला जायचं असेल तर हां. तूही इतरांच्यासारखा विचार करत असशील तर मग नकोच ते. आरव सावध पवित्रा घेत म्हणाला. नाही नाही मला कळतं तितकं. जाऊया आपण. मला या भीतीतून बाहेर पडायचंय आरव. ती म्हणाली. शंभर टक्के पडणार तू बाहेर. बरं तू आत्ता एक काम कर. तू पटकन चेंज कर, सूप पी आणि मेडिसिन घेऊन झोपी जा. संध्याकाळपर्यंत एकदम फ्रेश वाटेल तुला. हम्म. पण एवढे कपडे, शूज वगैरे कधी आणले तुम्ही? ती म्हणाली. आपलं लग्न झाल्यावर लगेच मी आपली रूम रेडी करून ठेवली होती. यासाठी मला अनुष्काने हेल्प केली होती. हां, पण या सगळ्या गोष्टीची चॉईस माझी आहे. माझ्या सानवीसाठी जे बेस्ट असेल ते ते सगळं मला तिला द्यायचंय. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला तसं ती समाधानाने हसली. मगाशी कोमेजलेला चेहरा आत्ता बराच खुलला होता. तिने एक सिंपल असा ड्रेस घेतला आणि चेंज करायला निघून गेली. फायनली फायनली सानवी तू डॉक्टर राठोडकडे जायला तयार झालीस. लवकरच तू बरी होशील म्हणजे पुढे येणारे प्रॉब्लेम्स फेस करताना तुला इतका त्रास होणार नाही. बाकी मी आहेच. तो स्वतःशी म्हणाला. तर हा भाग इथे संपलेला आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.